छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणीस फेब्रुवारी रोजी जयंती असून त्यानिमित्ताने शिवजयंती समितीच्या वतीने शिवसप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्ताने क्रांती चौकामध्ये ग्रंथ दिंडीने सुरुवात करण्यात आली आहे. या ग्रंथ दिंडीला सर्व पक्षाचे नेते उपस्थित होते. ग्रंथ दिंडी काढल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात पारायणाला सुरुवात करण्यात आली. यावेळी पारायणासाठी शिवभक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती.
छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णव जयंती आपण साजरी करत आहोत. गेल्या आठ वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आम्ही आगळा वेगळा कार्यक्रम करत आहोत. आगळा वेगळा म्हणजे हिंदू मुस्लिम शीख ईसाई स्वराज्य के शिरोशिपाही अशा पद्धतीने हिंदू मुस्लिम एकता कशी निर्माण होईल, समाजा समाजामध्ये समता कशी निर्माण होईल, राष्ट्रीयता एकात्मता कशी निर्माण होईल, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं एक माध्यम धरून आम्ही तेरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी अशा सात दिवसाचा छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्राचं वाचन आम्ही या क्रांती चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त गेल्या आठ वर्षापासून करतो. त्याचं हे आठवं वर्ष आहे. समाजामधले सगळे राजकारणी असतील, सगळे धर्मी असतील, सगळे पक्षाचे लोक असतील या ठिकाणी येतात. पाचवी ते दहावी बारावी पर्यंतचे सगळे विद्यार्थी आमचे या ठिकाणी येतात. आणि सर्वात पहिल्यांदा तेरा तारखेला ग्रंथदिंडीचं पूजन होतं. त्या ग्रंथदिंडीमध्ये पालखीमध्ये आम्ही सर्व धर्माचे ग्रंथ ठेवतो. त्याच्यामध्ये गीता असेल, बायबल असेल, कुराण असेल, गुरुग्रंथ साहिब असेल, ज्ञानेश्वरी असेल, तुकाराम गाथा असेल, आमची भगवद्गीता असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र, अशा पद्धतीने सर्व धर्म समभावाचं आम्ही या पद्धतीने समता प्रस्थापित करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र पारायण आम्ही या ठिकाणी करतो. त्याचा आज पहिला दिवस होता. त्या पहिल्या दिवसाच्या दिवशी आम्ही सुंदर अशा प्रकारचं ग्रंथदिंडीचं या ठिकाणी सुशोभीकरण झालं, त्याची सुरुवात झाली. आणि यापुढे एकोणीस फेब्रुवारी पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीपर्यंत चालत राहणार. आज सर्व धर्मीयांचा, सर्व जाती धर्मांचा असताना छत्रपती शिवाजी महाराजला शिवाजी महाराजांच्या जयंतीचा संभाजीनगर मधला हा पहिला आणि जगातला पहिला कार्यक्रम असावा असं माझं मत.